एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
सध्या देशभरात सणासुदीचा पर्व सुरू आहे, तर महाराष्ट्रात बैलपोळा साजरा करण्यात येत आहे. बैलपोळा हा सण म्हणजे शेतकऱ्यांचा मान उंचवणारा सण आहे. त्या दिवशी शेतकरी आपल्या बैलजोड्यांची पूजा करतात, त्यांना नैवेद्य लावतात, त्यांना आराम देतात. हा सण विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. पश्चिम महाराष्ट्र हा सण बेंदूर नावाने ओळखला जातो. केवळ महाराष्ट्रातच नाही, सीमावर्ती भाग म्हणजे मध्य प्रदेश, तेलंगणा आणि छत्तीसगड येथे पण खूप मोठ्या प्रमाणात हा सण साजरा करण्यात येतो. बैलपोळा हा सण केवळ एकच दिवसाचा नसतो. बैलपोळ्याच्या आदल्या दिवसापासून बैलजोड्यांची जोड्यांचे कामं बंद असतात. आपल्या बैलांची खांदे शेकणी करतात. म्हणजे जो बैल चोवीस तास शेतात राबतो त्याला पसडाच्या पानावर हळद तूप मिश्रण करून त्याची खांदे शेकणी करतात. त्यामुळे बैलांच्या खांद्याला आराम मिळतो. मग बैलांसाठी खास नैवेद्य तयार केला जातो. बैलजोडींना चंपुऱ्याच्या पानाच्या वड्यांचा नैवेद्य दिला जातो आणि त्यांना बैलपोळ्याच्या दिवसासाठी आमंत्रण दिले जाते. असे म्हणतात की बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी स्वयं भोलेनाथ येऊन बैलांशी संवाद साधतात, त्यांना भेटतात. बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी ज्वारी कांडून त्यात गूळ दही घालून तयार केलेले ठोंबरे बैलांना चारले जाते. हा नैवेद्य म्हणजे शेतकऱ्यांची भेट असते. त्यामुळे गावोगावी पोळ्याच्या निमित्ताने एक वेगळाच वातावरण अनुभवायला मिळतो. आजही शेतकरी बैलजोड्यांना आपल्या कुटुंबाप्रमाणेच वागवतात, त्यांची तशीच काळजी घेतात, पूजा करतात आणि त्यांची तशीच साथ देतात. त्यामुळेच बैलपोळा हा बैलांसाठी मानाचा आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाचा सण मानला जातो.
उद्या बैलपोळ्याचा सण आहे. आज त्याच्या त्या सणामधला खास दिवस त्याच्यासाठी आहे. आज त्याची त्याला ठोंबरा, ज्वारीचा ठोंबरा, त्याच्या खांद्याला हळद लावून त्याची पूजा केली जाते. त्याला आज आम्ही निमंत्रण देतो. तो आमच्या घरातला एक सदस्य आहे. तो कितीही संकट आलं तरी तो आमच्यासोबत आहे. किती थंडी राहो, पावसाळा राहो, उन्हाळा राहो, तो आमच्यासोबत आहे आणि आम्ही त्याच्यासोबत आहे.